नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सात्विक अशी व्हेज थाळी आणि तेही कोकणातून. तर मी तुम्हाला आज मी दाखवते माझा मेन्यू. भात आहे, कोलम तांदूळ सोबत आंब्याची फोड आहे आणि गवार बटाट्याची भाजी आहे, पौष्टिक अशी भाकरी आहे मिक्स धान्यांची, मसूरची आमटी आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज तुम्हाला मी अख्ख्या मसूरची वाटप घालून केलेली आमटी दाखवणार आहे. अख्ख्या मसूर अगोदर दोन दिवस अगोदर रात्रभर भिजत ठेवून आणि मग फडक्यात बांधून मोड आणण्यासाठी ठेवलेले. हे बघा, तीन जणांसाठी दोन टाईम भरपूर होते. आता मी हे अख्खा मसूर छानपैकी धुतलेले आहेत, दोन मोठे चमचे घेतलेले. आता पाणी घालून कुकरच्या भांड्यामध्ये भात लावलेला आहे. त्याचबरोबर मी अख्खा मसूर मी उकडत भाताबरोबरच उकडणार आहे. म्हणजे दोन्हीही गोष्टी होतात, भात पण उकडणार आहे आणि अख्खे मसूर पण. आता मी झाकण ठेवते आणि कुकरच्या चार शिट्टी करणार आहे. आज तुम्हाला मी गवारची भाजी कशी बनवायची कांदा टोमॅटो घालून ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. गवार मी त्याची देठं काढून साल काढून, हे बघा एवढी माझ्याकडे आहे गवार, ते स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याचबरोबर मी बटाटा घालणार आहे. साहित्य सांगत आहे. टोमॅटो घेतलेले आहेत एक मोठा. हा कढीपत्ता दोन गोष्टीसाठी वापरणार वापरणार आहे, आमटीसाठी आणि भाजीसाठी. कांदा घेतलेला आहे भाजीसाठी आणि हा आमटीसाठी टोमॅटो आहे. बटाट्याची साल काढून घेणार आहे. आता मी ह्याच्या फोडी करून घेते. असे दोन भाग करून कट करायचे आहेत. हे बघा, बटाटा आणि गवार दोन्हीही धुवून घेते. कढई गरम झालेली आहे. आता मी दोन टेबलस्पून म्हणजे दोन पळी तेल घालणार आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. कढीपत्ता घालत आहे. आता चिरलेला कांदा घालत आहे. एक मध्यम आकाराचा घ्या कांदा. गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट करूया. कांदा आपण हलकासा लालू करूया. टोमॅटो घालत आहे एक.
कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेऊया. आता मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची ही घातलेले आहेत. पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आणि थोडंसं आलं आणि अर्धा मिरची घेतलेली आहे आणि ती खलबत्त्यावर ठेचलेली आहे, म्हणजे एक टीस्पून घ-, घालत आहे. आता आपण मिक्स करूया. थोडंसं हलकंसं आपण भाजून घेऊया कांदा टोमॅटो बरोबर आलं लसूणची पेस्ट. एक चमचा लाल मसाला म्हणजे मालवणी मसाला घालत आहे आणि अर्धा हळद, चवीनुसार मीठ आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवते. आता मी गॅसची फ्लेम स्लो करून पाच मिनटं झाकण ठेवून झाकण काढत आहे. मसाला एकजीव झालेला आहे. आता मी जे गवार आणि बटाटा घालणार आहे, चांगले पिके धुतलेले गेलेले आहेत. आता आपण मिक्स करूया. झाकण ठेवून वाफेवरच गवारची भाजी शिजवून घेणार आहे. पण ताटलीमध्ये थोडं मी पाणी घातलेलं आहे. आता गवारची भाजी शिजू दे. स्लो गॅस केलेला आहे. पाच मिनिटांनी झाकण काढत आहे. मिक्स करून घेऊया. परत प्लेट ठेवून, ताट ठेवून त्याच्यावर पाणी आहे त्याच्यावरच शिजवून घेणार आहे. झाकण काढून घेते. थोडंसं मी पाणी घातलेलं, वाफेवरचं पाणी ताटलीमध्ये होतं ते, कारण काही गवार थोडीशी जून झालेली म्हणून मिक्स करून घेते. गवारच्या भाजीमध्ये मी ओलं खोबरं घालत आहे. आपली तयार झाली गवारची भाजी कांदा टोमॅटो घालून. अख्खा मसूरची आमटी बनवण्यासाठी मी हे बघा अख्खा मसूर छानपैकी शिजले गेलेले आहेत. मी तीन शिट्ट्या केलेल्या भाताच्या, कदाचित ओव्हरकुक झालं तर म्हणून मी तीन शिट्ट्या केलेल्या आहेत. मसूरची आमटीसाठी मी टोप गरम करत ठेवलेला. आता पळीभर एक चमचा आणि थोडंसं तेल, दीड चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. मी कढीपत्ता घालत आहे, टोमॅटो घालत आहे. एक छोटासा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे फोडणीसाठी. टोमॅटो चांगला परतून घेऊया. जर तुम्हाला कांदा घालायचा असेल फोडणीला काही हरकत नाही. गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट करते. वाटप घालत आहे. हे ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि कांदे, आलं लसूण हे भाजून केलेलं वाटप आहे. वाटपाची रेसिपी माझ्या अन्नपूर्णा चॅनलला आहे.
तर मिक्स करून घेते. मी मालवणी मसाला घालत आहे दोन चमचे, हळद आणि गरम मसाला आपण परतून घेऊया. उकडलेले अख्खे मुस मसूर ते घालत आहे. मिक्स करून घेते. गरजेनुसार पाणी घालत आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि ढवळून घेऊया. आता गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट करून चांगली उकळी येऊ दे. आमटीला चांगली उकळी आलेली आहे. हे बघा, छानपैकी झालेले आहे. आपली तयार झाली अख्खा मसूरची वाटप घालून केलेली आमटी. हे बघा, भात आहे, आंब्याची फोड आहे, गवार बटाट्याची भाजी आहे, पौष्टिक अशी भाकरी आहे मिश्र धान्याची आणि अख्खा मसूरची आमटी आहे. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.